नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. पी एफ चा नवीन नियम जाणून घ्या, नाहीतर होईल मोठे नुकसान. या संदर्भात संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. देशभरामध्ये खाजगी आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्या अंतर्गत पी एफ विषयीचे विविध निर्णय घेतले जातात. कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा विचार करून त्यांना निवृत्तीनंतर उत्तम आयुष्य जगता यावे यासाठी पी एफ ची सुविधा करण्यात आलेली आहे. परंतु जेव्हा खाजगी क्षेत्रामध्ये कर्मचारी एका कंपनीकडून दुसऱ्या कंपनीमध्ये स्विच करतात तेव्हा पी एफ ट्रान्सफर करणे अवघड बनते आणि अशा वेळेस फॉर्म एकतीस भरून द्यावा लागतो आणि त्याचबरोबर काही औपचारिकता देखील पूर्ण कराव्या लागतात. कधी कधी पी एफ ट्रान्सफर करायचा म्हटला तर मोठ्या उठाठेवी कराव्या लागतात आणि यासाठी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरावा लागतो. त्यामध्ये पण कधी कधी चुका होतात आणि संबंधित प्रक्रिया रखडले जाते आणि त्यामुळेच या प्रक्रियेमध्ये बदल व्हावा अशी बऱ्याच दिवसापासूनची मागणी होती. पी एफ चा नियम बदलला, पैसे ट्रान्सफर नियम बघा पुढे. आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने नवीन नियम लागू केलेला आहे. या आधीच्या जुन्या नियमामध्ये बदल केलेला आहे. नवीन नियमानुसार जर सदस्याने आपली कंपनी स्विच केली तर त्याचे पी एफ रक्कम आपोआप नवीन कंपनीकडे ट्रान्सफर केले जाणार आहे, जेणेकरून या प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडणार नाहीये आणि कर्मचाऱ्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे. यासाठी त्यांना कोणत्याही प्रकारचा अर्ज करावा लागणार नाहीये. यापूर्वी जर पी एफ एका कंपनीकडून दुसऱ्या कंपनीकडे ट्रान्सफर करायचा असेल तर त्यासाठी खातेधारकाला युनिव्हर्सल अकाउंट नंबर असून देखील फॉर्म बरोबर अनेक औपचारिकता पूर्ण कराव्या लागत होत्या. आत्ताच्या नवीन नियमानुसार कर्मचाऱ्यांना या औपचारिकता पूर्ण करण्याचा त्रास वाचणार आहे. आधी जेव्हा असे पी एफ खाते एकीकडून दुसरीकडे ट्रान्सफर करायचे म्हटले तर नवीन कंपनीमध्ये पी एफ खाते उघडल्यानंतर ते युनिव्हर्सल अकाउंट नंबरच्या आधारे ऑनलाईन पद्धतीने लिंक करावे लागत होते आणि त्यामध्ये बराच वेळा गडबड गोंधळ होत होते. परंतु आता या प्रक्रियेमध्ये ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांची कोणतीही भूमिका राहणार नाही. कंपन्यांमार्फत ऑटोमॅटिक पद्धतीने पी एफ ट्रान्सफर केला जाणार आहे. Universal account number U A N म्हणजेच युनिव्हर्सल अकाउंट नंबर हा पी एफ खातेधारकांसाठी सेंट्रलाइज प्लॅटफॉर्म म्हणून कार्य करतो आणि यामध्ये एकाच वेळेस अनेक पी एफ खाते जोडण्याची सुविधा सदस्याला दिलेली असते. याशिवाय या अंतर्गत विविध अन्य सेवा देखील पुरवल्या जातात, जसे की सदस्यांना त्यांच्या मदतीने यू ए एन कार्ड आणि पी एफ पासबुक डाउनलोड करता येऊ शकते. त्याचबरोबर पी एफ खात्यामध्ये राहिलेल्या शिल्लक रकमेची माहिती एस एम एस द्वारा मिळू शकते. चला तर मंडळी, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.